आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. आपल्या आरामदायी, वातानुकूलित, सुकर प्रवासासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बुकिंग करा. पशुपतीनाथ नेपाळसह श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त 17,000 रुपये. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा, एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाणा, मथुरा, सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? 2 मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज. महाराज, मोबाईल क्रमांक 9850752468 आणि 7499384175. तीर्थयात्रेसाठी आजच संपर्क साधा. हिंदू पंचांगातल्या शालिवाहन शकानुसार चैत्र पहिला महिना. श्रीधर फडक्यांनी अमर करून ठेवलेल्या ओळीच यावेळी स्मरतात. चैत्र मास, त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. राम प्रहरी का ग शिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. भगवान श्रीराम हा विष्णूंचा सातवा अवतार. त्यांच्या जन्मप्रित्यर्थ आपण रामनवमी साजरी करतो. याच दिवशी पुष्प नक्षत्रावर मध्यान्ही कर्क लग्नी अयोध्येत श्रीरामांचा जन्म झाला. श्रीराम हे हिंदू धर्मियांचे आदर्श आणि लाडके दैवत. जगाच्या कल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी, दुष्टांच्या निर्दालनासाठी भगवान विष्णूंनी जे 10 अवतार घेतले, त्यामध्ये श्रीरामाचा अवतार हा सातवा अवतार. अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजही कित्येक राम मंदिरातून चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून रामनवमीचा 9 दिवस उत्सव चालतो. यामध्ये रामायणाचे पारायण, कथा, कीर्तन, राममूर्तीला विविध शृंगार असा कार्यक्रम साजरा केला जातो. नवमीच्या दिवशी दुपारी राम जन्माचे कीर्तन भजन होते आणि काळी कुंची चढवलेला नारळ पाण्यात ठेवून पाळणा हलतो आणि आपण सारे भक्त मंडळी त्यावर फुलांची उधळण करतो.
काही ठिकाणी नारळाऐवजी श्रीरामांची मूर्ती सुद्धा ठेवण्यात येते. यानंतर राम जन्माचं गीत म्हटलं जातं. राम जन्मला ग सखे राम जन्मला आणि सुवासिनी पाळणा म्हणतात. पाळणा गाताना व ऐकताना राम जन्माच्या आनंदाची, श्रेष्ठतेची अनुभूती येते. सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. अयोध्यावासी त्यांचा भक्तिभाव आणि पृथ्वीवरील अत्यंत सात्विक पवित्र वातावरण यामुळे श्रीरामाच्या जन्माचा परिणाम काय झाला होता हे आपण राम जन्माच्या गीतामध्ये श्रवण करतच असतो. गदिमांनी आपल्या अप्रतिम प्रतिभेनं जे अजरामर करून ठेवलेलं आहे, जणू काही संगीतालाही समृद्ध केलेले आहे, आपल्या भारतीयांच्या मनावर कोरलेलं आहे. या दिवशी ब्रह्मांडातील वातावरण राम तत्वाचं प्रक्षेपण होते आणि वातावरण चैतन्यमय होते. पण आज प्रसारमाध्यमे इतकी प्रभावी ठरत आहेत, अशा इतक्या दैवी घटकांची अनुभूती देणारी मुले म्हणा, विद्यार्थी म्हणा किंवा तरुण पिढी शोधणं, त्यांचं ज्ञान समृद्ध करणं म्हणजे आकाशाला गवसणी घालण्यासारखंच आहे. रामजन्माचा इतिहास, कथा, महत्त्व आजची लहान मुलांची पिढी तर जाणतच नाही असं म्हणण्यापेक्षा ती पूर्णतः अनभिज्ञ आहे असं म्हणावं लागेल. पण औपचारिकता म्हणून तरी प्रभू रामचंद्राच्या विषयी थोडेसे लिहावेसे असे वाटलं. प्रभू रामचंद्र यांचा जन्म त्रेतायुगात झाला. अयोध्या नगरीचा राजा दशरथ आणि त्याच्या तीन राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकयी या होत्या आणि त्यांना पुत्र संतान नव्हतं. राजगादीला वारसच नव्हता, राजपुत्र नव्हता, तर आपल्याला राजपुत्र व्हावा म्हणून या धर्मनिष्ठ अशा दशरथानं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली पुत्र कामेष्ठी यज्ञ केला आणि या यज्ञामध्ये यज्ञ देवता आणि अग्निनारायण प्रसन्न होऊन त्यांनी राजाच्या हातात प्रसाद म्हणून फळं दिली आणि तो प्रसाद भक्षण केल्यानंतर तीनही राण्यांना पुढे चार पुत्र झाले आणि त्या चार पुत्रांची नावं राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी ठेवली. तसे श्रीराम हे ज्येष्ठ आणि श्री रामायण या ग्रंथाचे नायक म्हणजे आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक, प्रज्ञापालक होते. श्रीराम हे थोर पितृवचनी, एक वचनी, एक पत्नी आणि आदर्श होते. श्रीरामांनी बालपणीच आपल्या गुरूंच्या यज्ञाचं, धर्माचं रक्षण केलं, दुष्ट राक्षसांचा नाश केला, अहिल्याचा उद्धार केला आणि पतित पावन हे त्यांचं विशेष सार्थ करून दाखवले. जनक राजाच्या मिथिला नगरीमध्ये जनकानं आपल्या भूमिकन्या सीतेचा स्वयंवर रचलेलं होतं. त्या स्वयंवरात जाऊन त्यांनी शिवधनुष्याचा भंग केला आणि सीतेबरोबर त्यांचा विवाह झाला. विवाहानंतर पितृवचनासाठी ते 14 वर्ष वनवासामध्ये राहिले. वनवासामध्ये असताना रावणानं त्यांची पत्नी सीता हिचं हरण केलं, परंतु त्या निमित्ताने रामानं लंकाधिपती रावणाचा वध केला. प्रभू श्रीरामचंद्र हे मर्यादा पुरुषोत्तम होते. त्यांची जीवन, त्यांची निष्ठा, त्यांचे धैर्य, संयम हे सारेच आजही वंदनीय आणि आचरणीय आहे.
आणि या आदर्श अशा प्रभू रामचंद्राच्या अवताराची आपल्याला आठवण राहावी म्हणून आज आपण रामनवमी साजरी करतो. खरं तर स्त्रियांनी नऊवारी साडी, पुरुषांनी सदरा पायजमा अशी सात्विक वस्त्रे परिधान करून रामनवमीमध्ये पूर्वी लोक सहभागी व्हायचे. आजही अनेक ठिकाणी उत्साहानं रामनवमी अशी साजरी होते. ठिकठिकाणी विद्यार्थ्यांसाठी पठण स्पर्धा ठेवल्या जातात. रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं जातं. टाळ, मृदंग अशा सात्विक वाद्यासह मिरवणूक काढली जाते. परंतु काही ठिकाणी कर्णकर्कश संगीत, झगमगाट, बिभत्स नृत्य असंही प्रकार केले जातात. परंतु तेही आपण सकारात्मक पद्धतीनंच स्वीकारायला हवेत. अनेक ठिकाणी राम जन्म ते हनुमान जयंती असे 7 दिवस विविध कार्यक्रम ठेवून धार्मिक सप्ताह साजरा केला जातात. त्यामुळं सगळीकडे चैतन्याचं वातावरण असतं. रामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता राम जन्म झाला की रामाच्या चित्र किंवा मूर्ती हारासमवेत त्यांना गाठी अर्पण करतात. रामाची पूजा करताना अनामिकेनं त्यांना गंध लावतात, हळद कुंकू वाहतात. श्रीरामाला केवडा, चंपा, चमेली आणि जाई ही फुलं वाहतात. काही ठिकाणी गुढीपाडवा ते रामनवमी या काळात रामायण ग्रंथाचं वाचन केलं जातं किंवा रामकथा सांगितल्या जातात. गीता रामायणाचं गायन केलं जातं. असा हा सर्वांचा लाडका प्रभू राम, अहिल्याचा उद्धार करणारा, कबीराचे शेले विणणारा, प्रेमापोटी शबरीची उष्टी बोरे चाखणारा प्रभू रामचंद्राच्या चरणी त्रिवार वंदन. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रीमती संगीता दत्तात्रय शिरसाळे, प्राचार्य, सावित्रीबाई फुले प्रशाला व ज्युनियर कॉलेज, सोनंदा.